माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
या तालुक्यातील रस्ते खराब आहेत. गेल्या अनेक वर्षापासून संजय माळी नावाचा अधीक्षक अभियंता या ठिकाणी बसलेला आहे. त्यांनी जिल्हा परिषद बराच भ्रष्टाचार केल्यानंतर सार्वजनिक विभागात अधीक्षक अभियंता या पोस्टवर असताना माढा तालुक्यातील संपूर्ण रस्ते खराब तयार केलेले आहेत. हजारो कोटीचा निधी solapur जिल्ह्यात येतो आणि solapur जिल्ह्यातील तो निधी इस्लामपूरला वळवला जातो. मूळ गावी त्या ठिकाणी भाऊ बिल्डर आहे आणि त्या ठिकाणी ते पैसे लावण्याचं काम केलं जातं. म्हणून आमची प्रमुख मागणी आहे की संजय माळीला लगेच सस्पेंड करा, बडतर्फ करा आणि त्याची चौकशी करा. या ठिकाणी आम्ही त्यांची तक्रार ईडीकडे बी दिलेली आहे, लाचलुचपत विभागाला बी दिलेली आहे. आणि तालुक्यातील जे आता इलेक्शनच्या तोंडावर शंभर दोनशे कोटी रुपयाचा जो तालुक्यात निधी येणार आहे तो निधी तरी त्या ठिकाणी नीट नीटका लागला पाहिजे आणि त्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला न पाहिजे, ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही संघटनेच्या वतीनं आज गांधीगिरीचं रक्तदानाचं आंदोलन करतो. या आंदोलनाची दखल घेतली नाही तर उद्याच्या येणाऱ्या वीस तारखेला मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांच्या कार्यालयाला आम्ही घेराव घालण्याचं काम करतोय. रक्तदानाच्या आंदोलनाला शे दोनशेच कार्यकर्ते आहेत, पण solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यासह हजारो शेतकरी आणि विद्यार्थी घेऊन आम्ही मुख्य अभियंत्याला बेमुदत घेराव घालण्याचं आंदोलन त्या ठिकाणी करणार आहे. आणि तिथूनही प्रश्न सुटत नसेल तर आम्ही शेवटचा मार्ग म्हणून कोर्टाचे दरवाजे ठोकू. पुरावे, अनेक कागदपत्रे या ठिकाणी मी संजय माळींना दाखवली, त्यांना भेटलो, अतुल चव्हाणला भेटलो, सचिवालयात दिली. पण संजय माळी हा एवढा मगरूर आहे की त्याने स्वतःहून सांगितलं की माझी तक्रार सरकारकडे करा, खालून एक टक्कापासून वरपर्यंत आमची टक्केवारी जाते. हा खाजगीत बोलताना संजय माळी म्हणत असेल तर त्यांना मी सांगून टाकलं की बाबा आंदोलनाच्या माध्यमातून न्याय मिळत नसेल तर आम्ही कोर्टात.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.